नमस्कार, मी सौ गौरी यशवंत पंडित. माझी कविता आहे नारी शक्ती. मुलीची वेणीफणी करताना ती ऑफिसच्या मीटिंगचा अजेंडा ठरवते. मुलीची वेणीफणी करताना ती ऑफिसच्या मीटिंगचा अजेंडा ठरवते. त्याचवेळी कुकरची तिसरी शिट्टी झाली म्हणून फणी केसात मारून तशीच किचनमध्ये धावते. विमान उंच उडवताना तिचा भाव शांत चित्त असतो. विमान उंच उडवताना तिचा भाव शांत चित्त असतो. खाली उतरल्यावर बाबांचं औषध संपलंय म्हणून केमिस्टला फोन करायचा असतो. एकविसाव्या शतकातही मुलीच्या लावतात गळ्याला फास. एकविसाव्या शतकातही मुलीच्या लावतात गळ्याला फास. कुठं पुढारलंय जग, होतो मला तर जुन्याचाच भास. नारी शक्तीचे रूप ते महान, नारी शक्तीचे रूप ते महान, अशक्त कसं असेल सांगा. नारी शक्तीचे रूप ते महान, अशक्त कसं असेल सांगा. समजा जाणा तिचं महात्म्य, कशाला लावताय देवळात रांगा. समजा जाणा तिचं महात्म्य, कशाला लावताय देवळात रांगा. देवी नका बनवू, देवी नका बनवू, पण मानव तरी राहू द्या. देवी नका बनवू, पण मानव तरी राहू द्या. उमलणाऱ्या छोट्या कळ्यांना उद्याचा सूर्य तरी पाहू द्या. उमलणाऱ्या छोट्या कळ्यांना उद्याचा सूर्य तरी पाहू द्या. धन्यवाद.